महिलांची विविध मार्गाने होणारी आर्थिक फसवणूक, कौटुंबिक हिंसाचार, बलात्कार आणि लैंगिक छळवणूक यातून त्यांनी स्वतःची काळजी कशी घ्यावी व पालक आणि शिक्षकांच्या जबाबदाऱ्या अशा अनेक बाबींसाठी आज तलासरी उधवा प्राथमिक आरोग्य केंद्र येथे तलासरी पोलीस ठाणे अंतर्गत महिलांसाठी जनजागृती अभियान राबवण्यात आले. आत्ताच्या काळामध्ये स्त्री ही कुठेही सुरक्षित नाही. स्त्रीने स्वतःची काळजी कशी घ्यावी किंवा स्वतःवर एखादं संकट आलं तर त्याच्यावरती मात कशी करावी, तसेच आता बलात्कार, छेडछाडी अशा विविध घटनेने महिलांवर अत्याचार होत आहेत. तसेच फोनवरून कोणती बँक किंवा इतर खाजगी माहिती विचारल्यास ती देऊ नका. ATM किंवा बँकेसंबंधी माहिती घेऊन बँकेतून पैसे काढले जातात. तसेच परदेशी मुलांशी लग्नाचे आमिष दाखवून मॅट्रिमोनियल साईटवरूनही फसवणूक होते. तसेच धार्मिक सामाजिक संस्थेच्या माध्यमातून लग्न जोडून देतो या माध्यमातून देखील तरुणांची सातत्याने फसवणूक होते. आपण नेहमीच पाहत आलो आहोत, लग्न झाल्यानंतर सोने पैसे घेऊन नववधू पळून जातात. आपण अनेक घटना पाहिल्या आहेत. त्याकरिता प्रत्येक तरुणांनी, त्यांच्या माता-पित्यांनी अशा फसवणूक करणाऱ्या टोळींपासून सावध राहावे. तसेच खाजगी फोटोही सोशल मीडियातून शेअर करताना काळजी घेतली पाहिजे, कारण की तुमच्या फोटोमार्फत तुमच्याकडून पैसे वसूल केले जाऊ शकतात. त्याकरिता पालकांनीही यावर सतर्कता बाळगली पाहिजे. ऑनलाईनच्या माध्यमातून आमिष दाखवून लग्नाचे प्रबोधन दाखवून त्याचप्रमाणे तुमच्याकडून आधार कार्ड किंवा OTP number घेऊन तुमची फसवणूक होऊ शकते. त्याकरिता येणाऱ्या कॉलवर विश्वास न ठेवता प्रत्येकाने सावधानता बाळगली पाहिजे, असे सातत्याने पोलिसांतर्फे आवाहन करण्यात येत आहे. त्याचप्रमाणे नागरिकांनी देखील आपले कर्तव्य, त्याचप्रमाणे नागरिकांचे सुद्धा कर्तव्य आहे की आपण या गोष्टींचा गांभीर्याने विचार करावा आणि आपली फसवणूक होणार नाही याची दक्षता घ्यावी. तर या जनजागृती अभियानामध्ये आशा, सिस्टर तसेच महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या.
व्हिडिओ कॉल करतात. आता मी ड्रेस घातलेला आहे आणि मी व्हिडिओ कॉल केला, तुम्हाला माहितीच आहे समोरून पोलीस बोलतोय, म्हणजे तुम्ही घाबरून जाणार आहे. मग ते तुम्हाला सांगतात तुमच्या घरच्यांना अटक केली, तुम्हाला हे केलं ते केलंय, तुम्हाला असे असं हे करावं लागेल, प्रोसिजर करावी लागेल. ते ह्या अशा घटना होऊन आणि गुन्हे घडायला लागले. पूर्वी चोर घरी जायचे, घरफोड्या करायचे आणि पळून जायचे. आता चोरांना घरी जायला यायची गरज लागत नाही. ते फक्त तुमचा मोबाईल नंबर घेतात, तुमच्याकडे एक OTP मागतात, तुमच्या बँकेतून 2 मिनिटात पैसे गायब करून टाकतात. तर ह्यासाठी तुम्हाला सांगतोय, तुमच्या मोबाईलवर येणारी कुठलीही लिंक, OTP कोणालाही शेअर करू नका. सगळ्यांना सांगतो, महिला तुम्हाला सांगतो, एक 4 ते 8 दिवसापूर्वीची गोष्ट आहे.
News police reporter Ashraf Khan, Talasari, Udhwa.